श्रोते हो, नमस्कार आणि आजच्या उद्योगजगत कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या प्रादेशिक अधिकारी वसुंधरा बिरजे मागच्या भागापासून आपल्यासोबत आहेत. नव्या उद्योग उभारणीसाठी, नव्या गुंतवणुकीसाठी शासनाकडून होत असलेल्या उपाययोजना, सवलती याविषयी त्यांनी त्यांच्या मुलाखतीच्या पहिल्या भागात आपल्याला सांगितलं. आजच्या भागात जाणून घेऊया नुकत्याच जाहीर झालेल्या मिलाप या प्रणालीविषयी. ऐकूया वसुंधरा बिरजे यांच्या वरदा हसबनीस यांनी घेतलेल्या मुलाखतीचा दुसरा आणि अंतिम भाग. स्थानिक तरुणांना रोजगाराच्या काही संधी उपलब्ध होतील यासाठी काय तरतूद केली जाते किंवा काही उपक्रम राबवले जातात?
आता हा प्रश्न मॅडम तसा म्हटला तर कौशल्य विकास विभागाशी संबंधित आहे, पण सगळंच कौशल्य विकास, MIDC, उद्योग विभाग या सगळ्यांचाच एकत्रित प्रयत्न हाच आहे की MIDCचा मेन उद्देश तोच आहे की गुंतवणूक आणि रोजगार वाढवणे. आणि उदाहरण द्यायचं तर शिराळ्यामध्ये काही मागच्या एका वर्षामध्ये दोन मोठी उद्योग तिथं आलेले आहेत आणि ह्या दोन मोठ्या उद्योगातून जवळजवळ 500च्या वरती रोजगार उत्पन्न होणार आहे. तर आपल्या जिल्ह्यातल्या रोजगार उत्पन्न होण्यासाठी जे स्थानिक युवक आहेत, युवती आहेत, की त्यांनी त्यांचे स्किल वाढवणं आवश्यक आहे. मेन उद्योजकांचा असा प्रश्न आहे की त्यांच्याकडं स्किल नसतात आणि मग स्किल्ड वर्कर्स मिळणं त्यांना खूप अवघड होतं. तर त्यांनी त्यांच्या कॉलेजच्याच दिवसामध्ये तो स्किल शिकून घेणं आवश्यक आहे. आणि ITI जे कॉलेजेस आहेत त्यांनीसुद्धा हे स्किल त्यांचे मुलांचे वाढवण्यावरती भर द्यावा. आणि आम्ही बरेचसे आता कौशल्य विकास विभागामार्फत जे रोजगार मेळावे आयोजित केले जातात त्याच्यामध्ये मी बऱ्याचदा पार्टिसिपेट झालेले आहे. त्याच्यामध्ये असं एक चित्र दिसून येतं की एका बाजूला मुलांना नोकरीसुद्धा आवश्यक आहे आणि एका बाजूला उद्योजकांना खूप सारे कामगार, स्किल्ड, अनस्किल्ड किंवा मॅनेजमेंटमध्ये किंवा इंजिनिअरिंग फील्डचे असे स्किल्ड वर्कर्सची आवश्यकता भासत असते. तर हा जो गॅप आहे तो कॉलेजेसनी पुढं येऊन कौशल्य विकास विभागाशी चर्चा करून त्यांनी त्या प्रकारचे कोर्सेस त्यांनी चालवले पाहिजेत, असा एक माझा हा वैयक्तिक सल्ला आहे. आणि त्यांच्या नियमानुसार किंवा त्यांच्या योजनेनुसार ते करतच असतात काम, पण MIDCमध्ये सुद्धा जे काही नवीन उद्योग येतात आणि त्यातून ते ॲटोमॅटिकली रोजगार वाढतच असतो. तर आमचा तोही उद्देश आहे की जास्तीत जास्त रोजगार वाढेल, जास्तीत जास्त मोठे उद्योग सांगली जिल्ह्यामध्ये येतील.
थोडक्यात व्यवसाय शिक्षण संस्था स्थापन झाल्या पाहिजेत आणि त्यामध्ये स्किल्ड वर्कर तयार व्हायला हवेत.
हा, आता असं म्हणू शकता आपण.
की व्यावसायिक जे स्किल्ड वर्कर्स आहेत त्यांनी स्किल्ड नवीन नवीन इनोव्हेशन जे झालेले आहेत किंवा आता जे काही AI सारख्या गोष्टी आलेल्या आहेत किंवा उद्योगामध्ये सुद्धा नवीन नवीन तंत्रज्ञान तयार होत आहे, तर ते आत्मसात करून घेतलं पाहिजे. किंवा त्यांच्या कॉलेजच्याच दिवसामध्ये त्यांनी 2 वर्ष जर ते शिकले तर शेवटचं जे काही वर्ष असतं त्याच्यामध्ये जास्तीत जास्त इंडस्ट्रियल व्हिजिट्स करायला पाहिजेत. कॉलेजेसनी जर आम्हाला अप्रोच केलं तर आम्हीसुद्धा उद्योजकांना तसं आवाहन करू आणि उद्योजकसुद्धा त्यांच्या इंडस्ट्रीमध्ये त्यांना व्हिजिट करून देत असतात. त्यांचा तो नेहमीचा रुटीन प्रोग्रामही असतो. तर यातून विद्यार्थ्यांना त्याची आवड निर्माण होईल, विद्यार्थ्यांना ती जाणीव होऊन देईल की आपल्याला पुढं जाऊन काय करायचं आहे, कशा प्रकारचं करिअर चूज करायचं आहे आणि त्यामुळे तो जास्तीत जास्त गॅप राहणार नाही की जे आवश्यक आहे शिकणं, जे स्किल आवश्यक आहे इंडस्ट्रीमध्ये तेच ते कॉलेजमध्ये शिकून बाहेर पडतील.
आजपर्यंतचा काही एखादा अनुभव आहे असा कॉलेजेस अप्रोच झालेत किंवा विद्यार्थ्यांनी घेतलाय प्रवेश स्वतःमधल्या स्किल विकसित करण्यासाठी असं काही?
आहे ना. मी ज्यावेळी सोलापूरला होते काही वर्षापूर्वी, त्यावेळी मी तिथले जे मान्य जिल्हाधिकारी सर होते त्यांनी आम्हाला तसं प्रोग्रॅम सेट करण्यासाठी आवाहन केलेलं होतं आणि आमची एक कमिटी तयार केलेली होती. त्यावेळी कौशल्य विकास, ITI असे कॉलेजेसचे काही प्रतिनिधी आणि मीही त्याच्यामध्ये होते. तर मग बरेचसे विद्यार्थी त्याच्यामध्ये असे होते की आम्हाला या कोर्समध्ये इंटरेस्ट आहे, जसे काही ITIचे काही कोर्सेस असतात, डिप्लोमाचे काही कोर्सेस असतात. तर मग उद्योजकसुद्धा त्यांना आधीच सांगतात कॉलेजेसना, व्यावसायिक शिक्षण शिकवणाऱ्या कॉलेजेसना की तुम्ही हा कोर्स त्याच्यामध्ये जर तुम्ही समाविष्ट केला आणि त्यातून बाहेर पडणारे जे काही मुलं असतील तर त्यांच्या आम्ही इंटरव्ह्यू घेऊ किंवा त्यांना आम्ही त्याच्यामध्ये प्रशिक्षित करू. तर हा एक सर्वच विभागांनी एकत्रित येऊन काम करण्यासारखा विषय आहे हा.
आता पहिल्यापासूनच तुमच्या बोलण्यात उल्लेख येतोय की भूखंडाविषयीची जाहीर झालेली मिलाप प्रणाली, तर त्याविषयी सविस्तर काय सांगाल? म्हणजे काय आहे ही प्रणाली आणि व्यावसायिकांनी कुठं लॉग इन करणं आवश्यक आहे, त्याचं संकेतस्थळ कुठलं वगैरे याविषयी सविस्तरच आपण मार्गदर्शन करावं.
1 सप्टेंबरपासून मिलाप सिस्टीम ही चालू झालेली आहे. मिलापचं लॉंग फॉर्म सांगायचा झाला तर Maharashtra industrial land allotment procedure आहे ही. महाराष्ट्रातल्या सर्वच औद्योगिक क्षेत्रामध्ये जिथं जिथं भूखंड उपलब्ध असतात की जे व्हॅकंट असतात आणि ते उद्योजकांसाठी अवेलेबल करून देणं आवश्यक असतं. सुरुवातीला याच्यामध्ये जाहिरात येत होती आणि ती 15 दिवसासाठी जाहिरात येत होती आणि त्यानंतर त्याची भूखंड वाटपाची प्रक्रिया चालू होत होती. आता सध्या ही मिलाप सिस्टीम ही अतिशय युजर फ्रेंडली सिस्टीम आहे. MIDCच्या IT विभागाकडून ही चांगली प्रोसिजर चालू केलेली आहे त्यांनी. हे सॉफ्टवेअर अतिशय उद्योजकांच्यासाठी युजर फ्रेंडली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी लॉग इन केल्यानंतर त्यांना तो एक फॉर्म भरावा लागतो. त्याच्यामध्ये डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट त्यांनी तयार करणं अपेक्षित आहे की इंडस्ट्रीयल, कमर्शियल आणि रेसिडेन्शियल ह्या 3 प्रकारचे भूखंड मिलाप सिस्टीममध्ये अवेलेबल आहेत.
एखाद्या उद्योजकाला इंडस्ट्रीयल प्लॉटसाठी अप्लाय करायचं असेल तर त्यांनी रजिस्टर करून लॉग इन करणं, त्यानंतर त्याच्यामध्ये त्यांचा प्रोजेक्ट रिपोर्ट अपलोड करणं, त्याच्यात ॲप्लिकेशन सुरुवातीला येतं ते भरणं, त्यानंतर त्याच्यामध्ये काही त्यांचे नेटवर्थ सर्टिफिकेट, उद्यम आधार, पॅन कार्ड हे जे आवश्यक डॉक्युमेंट आहेत तिथं त्याची लिस्ट येते. ते त्यांनी अप्लाय केल्यानंतर पुढची प्रोसिजर जी आहे ती लँड अलॉटमेंट कमिटीची मीटिंग होते आणि याच्यामध्ये त्यांचा प्रोजेक्ट रिपोर्ट पाहिला जातो आणि त्या प्रोजेक्ट रिपोर्टनुसार त्याच्यावरती चर्चा होऊन त्यांना प्लॉट वाटप होतो. तर ही अतिशय पारदर्शक सिस्टीम आहे आणि उद्योजकांना ही पूर्वी ठराविक कालावधीसाठी उपलब्ध होत होती, तर ती आता ती कायमस्वरूपी पूर्ण 12 महिने चालू राहणार आहे. तर खूप आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. एका महिन्यामध्ये जवळजवळ आम्हाला 40 ते 50 ॲप्लिकेशन आमच्याकडे आलेले आहेत आणि आम्ही त्यांचा प्रोजेक्ट रिपोर्ट चेक करून तो पुढं फॉरवर्ड केलेला आहे. याच्यामध्ये कोणतंही पेपरचं काम नाही आहे, म्हणजे एक पेपरलेस सिस्टीम आहे. म्हणजे अगदी आमच्या ज्या कॉम्प्युटरवरतीच त्यांचे ॲप्लिकेशन येतात, ते आम्ही चेक होतात आणि ते पुढं फॉरवर्ड करतो. जे मुख्यालयाला आमची कमिटी आहे त्यांच्याकडे ते प्रोसेस होत असतात. तर याचा बऱ्याच उद्योजकांनी लाभ घेतलेला आहे आणि त्यांच्याकडून फीडबॅकही खूप चांगले येत आहेत की आम्हाला ही सिस्टीम खूप सोपी वाटत आहे, खूप युजर फ्रेंडली आहे. आपल्याकडं सांगली जिल्ह्यामध्ये खूप ग्रामीण भाग आहे, जसं कडेगाव आहे, पलूस आहे, शाळगाव, शिराळा आहे, याच्यामधून सुद्धा उद्योजकांनी फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांच्यासाठी सुद्धा ती कोणतीही डिफिकल्टी त्याच्यामध्ये येत नाही आहे आणि ते इझिली त्याच्यात ॲप्लिकेशन सबमिट करू शकतात.
यासाठी काही शुल्क म्हणजे फी वगैरे काही भरावी लागते?
शुल्क आहे. ज्यावेळी ते लॉग इन करतात त्यावेळी तिथं त्यांना त्या प्लॉट एरियानुसार शुल्क त्यांना भरावं लागतं आणि काही 5% EMD त्यांना त्याच्यासोबत भरावं लागते. EMD हा विषय असा आहे की अर्नेस्ट मनी डिपॉझिट म्हटलं जातं आमच्या ह्याच्यामध्ये, तर ती त्यांना 5% EMD भरावी लागते त्याच्यासोबत. 100% जे लँड प्रीमियम असतं त्यातले 5% अर्जासोबतच भरावे लागतात. आता एखाद्याला जर तो प्लॉट नाही मिळाला तर ते 5% EMD परत केले जातात. मग किती जेन्युन उद्योजक आपल्याकडे येतील हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे आणि उद्योजक भरत आहेत फॉर्म वगैरे.
आणि भूखंडासाठी जी रक्कम भरायची आहे ती कशी आणि कुठे भरायची आहे मग?
पहिल्यांदा ह्या लँड अलॉटमेंट कमिटी होईल. एखाद्या उद्योजकाला जर एक प्लॉट त्याच्यामध्ये मिळाला तर पहिल्यांदा ऑफर लेटर दिले जाते आणि ऑफर लेटर दिल्यानंतर पहिल्यांदा सुरुवातीला उद्योजकांनी 100% प्रीमियममधले 5% भरलेले असतात आणि ऑफर लेटर MIDCकडून त्यांना ॲटोमॅटिक मिळाले जाते, त्यात त्यांनी 20% भरायचे असतात रक्कम आणि ही 20% रक्कम भरण्यासाठी 15 दिवस दिले जातात. 15 दिवसानंतर मग त्यांना अलॉटमेंट ऑर्डर मिळते. मराठीमध्ये त्याला वाटप पत्र म्हटले जाते आणि त्या वाटप पत्रामध्ये राहिलेले 75% रक्कम भरावी लागते. असे पूर्ण टोटल 100% त्यांनी लँड प्रीमियम भरल्यानंतर त्यांना MIDC ऑफिसकडून पजेशन मिळते. पजेशन म्हणजे प्लॉटवरती आमचा सर्वेअर जाऊन त्याच्या चारही बाजू त्यांना दाखवून, त्याच्या सीमा वगैरे दाखवून तिथं पजेशन लेटर दिले जाते.
त्यानंतर त्यांना पुढच्या सगळ्या ज्या प्रक्रिया आहेत, ॲग्रीमेंट टू लीज, बांधकाम परवाना, ह्या सगळ्या चालू होतात.
साधारण भूखंडाचा ताबा कधी मिळू शकतो या सगळ्या प्रोसेसनंतर?
लँड अलॉटमेंट कमिटीची मीटिंग झाल्यानंतर प्रोसेस पूर्ण होते आणि हे जास्तीत जास्त लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न आहे आणि ही सिस्टीम आता हळूहळू सगळ्यांना समजत आहे. तो जास्तीत जास्त एक महिन्याभरात त्याला ताबा मिळून जातो.
अच्छा, याचे दर कसे निश्चित केले जातात आणि कोणाकडून असं काही?
दर हे MIDCच्या मुख्यालयाकडून आम्ही त्याचे दर निश्चित होतात. हे रेडी रेकनरचे दर, मार्केट दर, त्यानंतर त्या औद्योगिक क्षेत्रामध्ये MIDCचा किती खर्च झालेला आहे, जसं की खाजगी जागा असेल, पूर्वी असं होत होतं की खाजगी शेतकऱ्यांच्याकडून ती जागा घेतली असेल तर त्यांनाही काही मोबदला दिला जातो. मग हा मोबदला किंवा इंजिनिअरिंग अभियांत्रिकी विभागाकडून त्याच्यावरती इन्फ्रास्ट्रक्चर केलेलं असतं, तर हा मोबदला दिलेला इन्फ्रास्ट्रक्चर आणि ह्या सगळ्याचा जो खर्च आहे तो कन्सिडर करून याच्यावरती मुख्यालयावरून लँड रेट फिक्स केला जातो. हा दरवर्षी किंवा दर 2 वर्षांनी हा थोडाफार वाढत जातो, 10%, 20% वगैरे त्या त्या परिस्थितीनुसार तो वाढवला जातो. आणि आता सध्या तरी सांगली जिल्ह्यामध्ये ड ड प्लस एरिया आहेत, जसे आपले सगळे तालुके जे आहेत ते ड ड प्लस ह्या क्रायटेरियामध्ये येतात. त्यामुळे इथले लँड रेट अगदी 1000च्या कमी आहेत. सांगली मिरजमध्ये फक्त 1600 पर स्क्वेअर मीटर आहे. MIDC ऑफिसमध्ये जर काही उद्योजक आले तर त्यांनाही आम्ही प्रत्येक औद्योगिक क्षेत्रातली माहिती देतो आणि MIDCच्या वेबसाईटवरती सुद्धा ही उपलब्ध आहे. प्रत्येक इंडस्ट्रियल एरियातले रेट वेगवेगळे असतात.
हे ड आणि ड प्लस जे काही आपण आता उल्लेख केला तर याचं वर्गीकरण कोणत्या बेसिसवर केलं जातं?
याचं वर्गीकरण मॅडम I think ते शासनाकडूनच केलं जातं. तर तो शासनाकडून आमच्याकडं त्याचं सर्क्युलर सर्क्युलेट होतं. प्रत्येक तालुक्याला जो घोषित होतो ड ड प्लस, त्याच्यानुसार MIDC त्याच बेसवरती ते वर्गीकरण करते.
या मिलाप प्रणालीसाठी संकेतस्थळ कोणतं आहे लॉग इन करण्यासाठी?
MIDCचेच जी वेबसाईट आहे www.midcindia.org, याच वेबसाईटवरती मिलापची एक वेगळा टॅब दिलेला आहे. त्या टॅबवरती क्लिक केल्यानंतर त्यांना रजिस्टर करण्याची, लॉग इन करण्याची फॅसिलिटी उपलब्ध होते.
अच्छा.
MIDCचे फक्त वाटप करण्याचीच प्रक्रिया नाही आहे. MIDCची त्यानंतरची पुढची प्रक्रिया ही तो भूखंड एकदा वाटप झाल्यानंतर तो एखाद्याला ट्रान्सफर करायचा असेल, त्यानंतर एखादं त्याचं चेंज इन ॲक्टिव्हिटी करायची असेल. बऱ्याच उद्योजकांना हे माहीत नसतं की त्यांची ॲक्टिव्हिटी त्यांनी चेंज केली तरी MIDCची परमिशन घ्यावी लागते आणि ती फ्री ऑफ कॉस्ट आपण चेंज इन ॲक्टिव्हिटी करून देतो. त्यानंतर MIDC एरियामध्ये त्यांना चेंज इन कंपनी नेम करायचं असेल, एखाद्या प्रोप्रायटर टू पार्टनरशिप करायचं असेल, पार्टनरशिप टू प्रायव्हेट लिमिटेड करायचं असेल, ते आमच्या भाषेमध्ये त्याला लीगल एंटिटी म्हणतो, की हे सुद्धा MIDCची परमिशन घेऊन त्यांना करणं अपेक्षित आहे. ते आपल्या माध्यमातून मला उद्योजकांना एवढीच विनंती करायची आहे की जे काही तुम्हाला माहिती आवश्यक आहे ती उद्योग भवनला ऑफिसमध्ये येऊन जर तुम्ही चौकशी केली तर त्याची प्रॉपर माहिती तुम्हाला मिळते. बऱ्याचशा सर्व्हिसेस आहेत त्या फ्री ऑफ कॉस्ट असतात. बऱ्याचशा सर्व्हिसेसमध्ये MIDCची परमिशन घेणं आवश्यक असते. काही उद्योजक जे असतात ते अनाधिकृत पोटभाडे करू ठेवतात आणि मग त्यांना ते माहीत नसतं की MIDCची परमिशन पण घेणं याच्यामध्ये आवश्यक आहे. MIDC खूप नॉमिनल फी त्याच्यामध्ये घेते, पण मग MIDCच्या रेकॉर्डला त्याचं कुठंतरी रेकॉर्ड तयार होतं की या उद्योजकाने या XYZ कंपनीला पोटभाड्याने तिथं दिलेलं आहे. MIDCची पोटभाड्याची ही सर्व्हिस पण आहे आमच्याकडे आणि त्याच्यामध्ये उद्योजक अप्लाय करून रीतसर परवानगी घेऊन पोटभाड्याने देणे, ट्रान्सफर करणे, चेंज इन ॲक्टिव्हिटी करून घेणे किंवा चेंज इन कंपनी नेम करून घेणे, तर बांधकाम परवाना घेणे, त्यानंतरच बांधकाम करणे, त्यानंतरच BCC complete करणे विदिन टाईम पिरियड, कारण याच्यामध्ये प्लॉट वाटप केल्यापासून त्यांना 5 वर्षाचा कालावधी मिळतो. 5 वर्षामध्ये त्यांनी बिल्डिंग कम्प्लिशन सर्टिफिकेट करून नाही घेतलं तर पुढं मग दंड बसतो. तर ह्या गोष्टी बऱ्याचशा उद्योजकांना माहीत नसतात आणि जे ॲग्रीमेंट टू लीज सुरुवातीला केलं जातं त्याच्यामध्ये हा सगळा उल्लेख असतो, पण बऱ्याचशा उद्योजकांकडून ते वाचायचं राहून जातं. तर ते आपल्या माध्यमातून मला उद्योजकांना हेच आवाहन करायचं आहे की त्यांना MIDCच्या सर्व्हिसेसबद्दल प्रथम माहिती करून घ्यावी. मिलापबद्दल आणखीन काही शंका असतील तर त्यांनी आमचे उद्योग भवन जे विश्रामबागमध्ये आहे त्याला भेट द्यावी आणि बाकीच्याही सर्व्हिसेस आहेत त्याबद्दल माहिती करून घेऊन आपला उद्योग जास्तीत जास्त वाढेल आणि त्याच्यावरती कोणतीही कारवाईचा बडगा उचलला जाणार नाही याची काळजी घ्यावी.
आज इथे येऊन मॅडम मिलाप प्रणालीविषयी आणि एकूणच औद्योगिक वसाहतीसंबंधी आपण जी माहिती दिली त्याबद्दल आकाशवाणी सांगलीकडून मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद. आकाशवाणी सांगलीचे मी स्वतः याबद्दल MIDCकडूनही धन्यवाद मानते.
महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या प्रादेशिक अधिकारी वसुंधरा बिरजे यांची वरदा हसबनीस यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकलीत. आज या मुलाखतीचा दुसरा आणि अंतिम भाग प्रसारित करण्यात आला. याबरोबरच आजचा उद्योगजगत हा कार्यक्रम आता समाप्त करत आहोत. पुन्हा भेटू. नमस्कार. उद्योगजगत या कार्यक्रमाचे सादरकर्ते मुक्सित मुजावर.